Sir नमस्कार, तुमची एकदा ओळख द्या.
नमस्कार, माझं नाव दशरथ शहाजी पाटील, राहणार शिरगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
बरोबर.
ही आपली सुपर सोनाकाची व्हरायटी आहे. तेवीस ऑक्टोबरचा प्लॉट आहे. साधारण तेवीस ऑक्टोबर, साधारण पंच्याहत्तर दिवस झाले.
तेवीस ऑक्टोबर. बर, याला जी आपण ही ट्रीटमेंट केलेली, ज्यावेळेस मागच्या वेळेस सर आले होते त्यावेळेस आपला फ्लावरिंग स्टेजमध्ये होता.
सेटिंग मध्ये चाललेलं.
आणि हो, आता आपण चालता चालता बघितलं तर म्हणजे झाडावरती पान कमी एवढे घडे आणि साईज बघा कशी आज पंच्याहत्तर दिवसाच्या मानाने, तर ही कंडिशन काय वाटते तुम्हाला?
हो हो, साईज चांगली, कंडिशन तर सध्या चांगलीच आहे, तशी बेस्ट आहे.
बेस्ट. आणि किती घडे आता एका प्लांटवरती?
हे घड आहेत साधारण पन्नास पंचावन्न घड आहेत एका प्लॅन.
ओके. सर्व क्षेत्र किती आपलं द्राक्षामध्ये?
सर्व टोटल पाच एकर आहे.
पाच एकर क्षेत्र आहे. आता एक एकर आणि पूर्ण पाच एकरवरती आपण एस बी टी ट्रीटमेंट करतोय, बरोबर नाही?
त्यातली सुपर सोनाकाचं एक एकर. हो हो.
आणि ह्या वर्षी तुम्हाला लेट माहीत झाले, बरोबर नाही?
त्यांना म्हणले आम्ही त्याला पर्याय दुसरं वापरलं ना, ते पण सेंद्रियच होतं.
बरोबर बरोबर. हां,
मग पुन्हा ह्याने उपलब्ध करून दिल्यानंतर ते पण वापरलं, पण ते तुमचं वापरल्यापासून ग्रोथ चांगली मिळाली द्राक्षाला.
ते पण वापरलं. म्हणजे पहिलं जे सेंद्रिय वापरलं होतं त्यामध्ये तुम्हाला रिझल्ट कमी आले, आज असे नाही मिळाले, म्हणजे कमी झाले.
हम्म मिळाले पण अशी मिळाले नाही. हम्म
आणि आज वापरल्यानंतर किती दिवसात तुम्हाला हे रिझल्ट दिसले?
एक आठ दहा दिवसात
आठ दहा दिवसामध्ये पाहिले मिळाले. काय बदल वाटतोय पानांमध्ये असेल किंवा घडामध्ये असेल, काय वाटतंय?
आता पानं तुम्हीच पाहू शकता किती टवटवीत आहेत आणि फ्रेश आहेत पानं.
<laughs> फ्रेश आहे, एकदम रुंद आहे बघा ना, आणि कोणत्याही प्रकारचा ट्रेस नाही आहे, बरोबर नाही?
हम्म
अतिशय सुंदर पान आहे. आता हे शेंड्याचं आहे आणि म्हणजे कोणतेही पान बघितलं एकसारखे, बरोबर?
हम्म शेंड्याच बघा, खाली बघा सुरुवातीचं.
खाली बघ सुरुवात. आता साधारण किती घड पकडले आणि किती ॲव्हरेजची हे अपेक्षित?
अपेक्षा आपल्याला सोळा ते वीस टनापर्यंत आहे.
वीस टनापर्यंत. गेल्या वर्षी काय झालं? गेल्या वर्षीचा अनुभव कसा होता?
गेल्या वर्षी आपणाला पंधरा टनापर्यंत भेटलेलं आहे.
बर, ह्या वर्षी वातावरण एवढं खराब असून तुमचं ॲव्हरेज वाढणार, बरोबर नाही?
हो हो.
पूर्ण सांगली जिल्हा असेल किंवा महाराष्ट्र असेल माझं तर पूर्ण याच्यामध्ये पावसाने ज्यावेळेस फ्लावरिंग स्टेजमध्ये बागा म्हणजे सुरुवात झाल्या, पाऊस झाला, पाऊस पडला आणि दर महिन्यात पाऊस पडतोय, बरोबर नाही?
सुरुवातीला पाऊस होताच, म्हणजे यंदा चार महिने नाही सहा महिने पावसाचा होता. होय.
आता याची हे बघा गड बघा काय आणि साईज बघा, म्हणजे साधारण थिनिंग पण झाले. किती प्रमाणात थिनिंग वाटलं तुम्हाला?
थिनिंग नॅचरल गळ झालेलं त्याला कमी केलंय, जरा जास्त होतं त्याला एक तीस टक्के पाडून घेतलंय.
हा, तीस टक्के झालं, म्हणजे तीस टक्के थिनिंग करून सुद्धा एवढा लोड जबरदस्त होतो.
हम्म
आणि साईज बघा घडाची आणि मण्यांची,
तर यातला चार सहा बोट कट करून टाकलाय खाली.
खालून गडकट केलाय.
हो,
बर, आणि दरवर्षी हीच प्रक्रिया करता का ह्या वर्षी तेवढा जास्त कट करण्याची गरज आली?
यंदा जास्त कट करण्याची वेळ आली जरा.
बरोबर. आज पूर्ण पाच एकर क्षेत्र आहे, पाच एकर होते आपण एस बी टी चालू केलेलं आहे, बरोबर ना? त्या ते आपण हे बघा, हे बघा, हां
हे आता ह्याचा मारला नाही बघा, हे जास्त लांबी होते. ऍक्च्युली एक तर हिथनं कट करायला पाहिलं होतं, हे जास्त राहिले.
हम्म हम्म जास्त राहिलेले तरी पण त्याला काय अंदाज वाटत नाही, कारण वरती पण आणि खालचे मणी पण एकसारखेचे, असं मण्यामध्ये काही फरक वाटत नाही.
हम्म. पुन्हा ममीफिकेशनचा त्रास राहतो ना, जास्त लांब राहिले.
हो हो कृषीधन ग्रीन भूमी वापरलेलं आहे.
हे कृषी धन आणि ते वापरलेलं ग्रीन भूमी
सॉईल दर आठवड्याला दोनदा गेलेले, म्हणजे लेट जाऊन सुद्धा आपण एवढं पुढं निघालो.
ह्याला दोनदा गेलेलं आहे, सॉईल गेलं. हो.
आता खालून जर पूर्ण व्ह्यू घेतला तर मागपर्यंत तो एक सारखा असं म्हणजे पिक्चर सारखा झालेला आहे.
हम्म.
फोटो जसं आपण बघतो नेटवरती किंवा आपल्या याच्यावरती, तर तसे आपले घड आज दिसत आहे. आणि झाड कोणत्याही प्रकारच्या ट्रेसमध्ये नाहीये, बरोबर नाही.
हम्म.
कॅनोपी बघितली तर एकदम सुंदर आहे आणि झाडाचा खोड वगैरे बघितलं तर एकदम छान आहे, बरोबर नाही.
हो.
आता तुम्ही फ्लोचं पाणी दिलं, या फ्लोच्या पाण्यात कधी कधी क्रॅकिंग वगैरे जातं किंवा ड्रॉपिंग होतं, असं काही अनुभव?
क्रॅकिंग होतं ना, ज्या वेळेला निसर्गाचा समतोल ढळतो किंवा आता आबाळ येणार आहे, आज उद्यापासून चौदा तारखेपर्यंत आबाळ राहणार आहे, त्यानंतर जर धुकं पडलं जास्त जास्त पर्यंत दव पडलं तर ही मॉइश्चर जास्त उचलते ना, त्यामुळे दव जास्त पडले की देठ्यात जरा क्रॅक जाते.
हम्म बरोबर,
पण ती अवस्था आपली बागाची आत्ता नाही ना, ते एकशे दहा एकशे वीस दिवसाच्या दरम्यान होऊ शकते.
क्रॅक जात नाही, पण मग दरम्यान पण मग फ्लोचं पाणी भरल्याने काय फायदा होऊ शकतो?
च्या पाण्यात आणि टिबकच्या पाण्यात काय, टिबकचं पाणी नुसतं बोधवाला करणार ना, ह्या हा बेडवाला करणार आणि सगळं ही ओलं होते ना, फ्लोनं पाणी दिल्यामुळे.
बरोबर, हो, बेडवाला करणार, बरोबर. आता इथं बघा आपण खत भरलेलं आहे, बरोबर ना, दिसतंय वर ग्रीन भूमी वगैरे.
हम्म. होय.
किती दिवस झालेले साधारण?
ह्याला एक पंधरा दिवस होत आले,
पंधरा दिवस झालेले. पंधरा दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट किती दिवसामध्ये मिळाले? खत जर पंधरा दिवस झाले टाकून तर आठ दहा दिवस मिळतात.
आठ दहा दिवसात मिळते रिझल्ट.
बाकीच्या ज्या कंपनीचे तुम्ही खतं वापरता किंवा जे आपले हे वापरतात तर त्याच्यामध्ये एवढी फास्ट ग्रोथ तुम्हाला दिसते का?
नाही, ग्रोथ फास्ट भेटत नाही, कारण ही जी पावडर स्वरूपात मिळते ना त्यामुळं लगेच ह्याचं पाणी होतं, लगेच लिक्विड होऊन मुळीला अपटेकच होते,
इन्स्टंट तुम्हाला लगेच म्हणजे सात ते आठ दिवसामध्ये तुम्हाला त्याचे लगेच रिझल्ट दिसत आहे.
रिझल्ट भेट.
आता परिसरामध्ये पण भरपूर तुमचा आगार आहे, तर परिसरामध्ये तुमच्या मित्रांचे वगैरे तुमच्याबरोबरचे बाग आहे, तर काही मित्रांचा काही याच्याबद्दलचं काही ओपिनियन काय येतं?
हो आहे. हो, मित्र येतात, भेटतात, सांगतात की कुठलं खत वापरले काय नाही विचारतात. मी आम्ही सांगतो अशाच कंपनीचं कृषी भूमी हे वापरलेलं आहे.
हां बरं, पण मग त्यांच्या बागेमध्ये आपल्यामध्ये काही फरक?
खूप फरक आहे ना, मला जी क्वालिटी आहे आणि विशेष म्हणजे आता ही ग्रोथनुसार जे तयार होणार आहे ह्याची किपिंग क्वालिटी सुद्धा चांगली राहते.
हां हम्म जबरदस्त राहणार. आणि विशेष म्हणजे आता आपण
एक वर्ष आता आमच्या मित्रांनी वापरले, तीन वर्ष झाले, ते त्यांनी सांगितले ना सरपंच साहेबांनी, तर त्यांचे एक वर्ष असा पाऊस भयानक पडला, हार्वेस्टिंग चालू होतं ना, दोन दिवस माल थांबवला आणि पुन्हा कटिंग केला, तर ते व्यापाऱ्यानं माल विकून सुद्धा नंतर फोन केला, तुमच्या मालाची किपिंग क्वालिटी चांगली आहे आणि आमचा काही तोटा झाला नाही.
बरं हां आता पा सरपंच साहेब बरं हां हं. हं. हां म्हणजे
म्हणजे आमच्यामुळे व्यापारी वर्ग सुद्धा खुश आहे.
खुश झालाय आणि तीन वर्षापासून कंटिन्यू एस बी टी ते वापरताय, म्हणजे यामध्ये शेतकऱ्याचा नाही तर व्यापाऱ्याचा सुद्धा किती मोठा फायदा होतो, कारण प्रत्येक जण जो करतो तर त्याला काहीतरी त्यापासून अपेक्षित आहे, बरोबर नाही.
हो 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 हम्म. हो हो
म्हणजे तुमच्या बरोबरचे जे माल उचलले असतील शंभर टक्के त्यामध्ये त्याला नुकसान झालं असणार आहे.
हो हो.
आणि ह्या मालामध्ये कोणत्याच प्रकार
माल तयार व्हायच्या आधी त्या व्यापाऱ्यांचा फोन येतोय, तुमचा माल कधी येतोय हार्वेस्टिंगला.
म्हणजे ही क्रेज तुम्ही तयार केलेली आहे मार्केटमध्ये एस बी टी मुळे, बरोबर नाही.
हो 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 हो.
म्हणजे हा विशेष फरक आहे बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्या मालाची जर क्वालिटी चांगली असेल तर तुमच्याकडे शंभर टक्के विचारणा केली जाते.
हम्म. हम्म.
सर सरपंच साहेब या पुढे जरा. तर आपण हे आता यांचा तुम्ही तीन वर्षापासून वापरता बरोबर नाही, तर तुमचा जो आता अनुभव यांनी सांगितला काय खरं आहे की खोटा आहे?
हम्म.
खरं आहे,
खरं आहे. म्हणजे
मागच्या तुम्ही मला बोलले, आपण बसलो बागेमध्ये, तेव्हा पण तुम्ही बोलले होते का व्यापारी तुमच्या माल जाऊन सुद्धा बघायला आलता का नक्की यांनी काय कसं केलं ते
हो
<laughs> खरं आहे का खोटं आहे ते?
रिलायन्सचे का कुठले साहेब होते ते?
खरं आहे.
म्हणजे व्यापारी तुमचे माल बघायला येतात
दिल्लीला पाठवलेला आपण
हा.
दिल्लीला माल.
माल, जायला चौथा दिवस लागतोय मालाला.
हो बरोबर, चार दिवस लागतात. इथून तुम्ही एक्सप्रेस गेले तर चार दिवस
चार दिवस माल गेला आणि नंतर चौथ्या दिवस पोचला म्हणून काही पाचव्या दिवशी पूर्ण विकला जात नाही.
नाही जात.
त्यातनं डिस्ट्रीब्युट होणार, दुसरा
हो हो
हम्म.
गाड्यावर जाणार आणि गाड्यानंतर ग्राहक घेऊन द्या.
म्हणजे दहा ते बारा दिवसाचा पूर्ण काळ जातो, पूर्ण भाग नाही झाले.
पंधरा दिवसात तरी मालाला काय झालेलं नाही इथनं हार्वेस्टिंग झाल्यापासून.
आणि विशेष म्हणजे आता ते तर आपल्या तीन वर्षापासून आहे, आता आपण ह्या वर्षी अर्ध्यापासून सुरू केली, शंभर टक्के एप्रिल पासून तर तुमची तयारी राहणारच आहे.
हम्म हो हो
म्हणजे
एप्रिल आता रिझल्ट आहेच ना, त्यामुळे एप्रिल पासून वापरणार शंभर टक्के.
ज्यावेळेस अं, तुम्ही माल अं, खाल्ला वगैरे असेल त्यावेळेस ना गोडीचं प्रमाण काय होतं?
चांगले आहे गोडी.
आता काय काय वेळेस काय होतं, तुरट लागतं द्राक्ष किंवा असं थोडस.
सर्वात महत्वाचं काय माहिती सर, जो द्राक्ष पिकवतो ना तो शेतकरी कधीच माल खात नाही घरी.
हम्म हम्म
सत्य आहे का चुकीचं आहे मला सांग, खरं आहे की खोटं?
सत्य सत्य.
पण आपल्या मालाची क्वालिटी आपण चांगली केली बनवली तर आपण ते घरी खाऊ शकतो, पोरांना पण देऊ शकतो. महत्वाचं शेतकरी मित्रांनी ध्यानात ठेवलं पाहिजे की जो पिकवतो ना
हम्म
त्यानं खाल्लं पाहिजे.
त्याचा अनुभव स्वतः पण घेतला पाहिजे.
अहो स्वतः म्हणजे आम्ही द्राक्ष चालू आहे तोपर्यंत खातो आणि लास्ट आमचं एप्रिलला संपतंय.
हा,
एप्रिलला संपलं तर मे एंडिंग पर्यंत आमच्या घरी द्राक्ष असते, फ्रीजला भरून ठेवलेलं असते.
द्राक्ष राहतात बरोबर. म्हणजे एवढी क्वालिटी जबरदस्त मिळते, किपिंग क्वालिटी मिळते आणि खायची गुढी पण आपल्याला त्यामध्ये आहे, बरोबर नाही.
हो हो.
अतिशय सुंदर.
जरा
तुमच्यासारखे अनुभवी शेतकरी वगैरे जे आहे, या अशा अनुभवी शेतकऱ्यांनी जर इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं तर खूप सारा चांगला बदल शेतीतून घडू शकतो.
हम्म हम्म
आणि एस बी टीचं तत्व आहे का तुम्ही काम करताना प्रॉपर आपल्या जमिनीवरती करायचं आहे, कारण सर्व गोष्टींची गरज आहे आणि जमिनीची त्याच्यात सर्वात जास्त गरज आहे, बरोबर नाही.
जमिनीवर. हो,
मातीवरती काम करा, पीक आपोआप चांगले येणार आहे. हा खर्च सगळ्यात पाहिजे, बरोबर नाही.
माती सदृढ राहिली पाहिजे ना.
आणि हेच काम नवीन आज जी पिढी आपलीवाली ह्या शेतकऱ्यांना भेटलं पाहिजे.
हम्म
आता इथून मागे ठीक आहे, चांगली जमीन होती, सगळ्या गोष्टी होत्या. आज जर कार्बन बघितलं तर फार पॉईंट आलेला आहे, point five, point two, point one.
हो हो.
माझ्या मते एक किंवा दोन असा जनरल कार्बन कोणाचाच नाही.
हम्म
कंटिन्यू आपण दोन दोन तीन. आता सरांचं मी तुम्हाला सांगतो, ते तीन वर्षापासून वापरताना तुम्ही एकदा माती परीक्षण करा, तुम्हाला शंभर टक्के कार्बन आहे ना, कमी कमी दोन ते तीनच्या पुढे कार्बन असेल.
हम्म हो ना जमिनीत काय आहे.
पहिलं तुम्ही टेस्टिंग करेल असेल आणि आता जर केलं तर शंभर टक्के तुम्हाला काही ना काही त्यामध्ये फरक दिसून येणार आहे, बरोबर नाही.
हो हो
आणि यांच्या याच्यात जे आहे ना, जे किपिंग क्वालिटी किंवा जो रफनेसपणा किंवा पिकाची क्वालिटी, शंभर टक्के यांच्या जमिनीचं कार्बन दोन तीन टक्क्यापर्यंत गेला असणार आहे, कारण सलग आपण कृषीधन वापरतोय त्यामध्ये, बरोबर नाही.
हम्म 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 हो, तीन वर्ष झालं वापरतो.
त्यामुळे त्याचा कार्बन खूप चांगला असणार आहे आणि जे रिझल्ट येतात ना ते त्यामुळेच तुम्हाला येतात. तर तुम्ही कंटिन्यू ज्यावेळेस करणार आहे त्यावेळेस तुम्हाला सुद्धा दोन तीन वर्षानंतर हीच रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
हम्म
एका दिवसात तर बदल होणार नाही किंवा एका वर्षात पण नाही होणार, वेळ द्यावा लागेल, टप्प्यात व्हावं लागणार.
नाही नाही, टप्प्याटप्प्यानं होणार. हो.
जसं रासायनिक आपण टप्प्याटप्प्यात वापरून आज अतिरासायनिक केलंय, तसं हळूहळू, एकदम नाही, हळूहळू.
नको आहे ते वापरायचं बंद केलं पाहिजे, काय महत्वाचा माणूस आहे.
जसं आपण ऐंशी वीस सांगतो की वन टाइम तुम्ही काहीच नाही करू शकत, शंभर टक्के तुम्ही सेंद्रिय करू शकत नाही कुठंच, आणि शंभर टक्के रासायनिक पण करू नये.
हम्म. हम्म, हम्म. पण थोडं थोडं कमी करत आणले आम्ही आता.
हा, म्हणजे सत्तर टक्के या, मग ऐंशी टक्के या सेंद्रियवरती, मग नव्वद टक्के या, मग तुम्ही शंभर टक्के वापरायला सुरू करा.
हम्म.
याला थोडासा पिरियड जाईल, दोन तीन वर्षे.
हम्म.
याच्यामध्ये काय होतं, आपली पण नुकसान होत नाही आणि आपल्याला अपेक्षित उत्पन्न पण होतं.
हम्म.
तुम्ही वन टाइम हा सेंद्रिय करायला गेला तर शंभर टक्के तुम्ही सक्सेस होणार नाही, बरोबर की नाही?
नाही, सक्सेस होणार नाही. हम्म.
केमिकलमध्ये पण तसंच आहे, म्हणून आपण केमिकलचा विरोध करत असं नाही, पण त्याचं प्रमाण कमी करून वापरलं पाहिजे.
बरोबर आहे.
ऐंशी वीस, सत्तर तीस, नव्वद दहा अशा प्रमाणात तुम्ही जसं जसं कमी करत असाल तसं तसं तुम्हाला रिझल्ट बेस्ट मिळणार आहे. इतकी सुंदर माहिती आणि अनुभव शेतकरी आपल्या बरोबर आहे आज, बरोबर नाही?
हम्म. हम्म.
तर हीच माहिती इतरांना देण्यासाठी आपला नंबर द्या.
माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस एकोणसाठ चौदा पंचेचाळीस.